नमस्कार शेतकरी बांधवांनो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे दहा गाडी किमान दर तीनशे रुपये कमाल दर दोन हजार चारशे रुपये सरासरी दर एक हजार चारशे रुपये पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया लासलगाव कांदा मार्केट आवक चारशे पन्नास गाडी किमान दर सहाशे रुपये कमाल दर दोन हजार शंभर रुपये सरासरी दर एक हजार सहाशे रुपये तर शेतकरी बांधवांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद